भाई अ, मेरा एक वीडियो निकालना, मैं पानी के नीचे जाऊंगी और ऊपर आऊंगी. हाँ.
आजा, तू मला एक प्रॉमिस कर, लग्नानंतर तू मला घरातलं एक पण काम लावणार नाहीस.
प्रॉमिस, मी तुला लग्नानंतर घरातलं एक पण काम लावणार नाही.
या आजा, अरे काय करणार शी? आणि घरातले काम कोण करणार?
अरे तू टेन्शन घेऊ नको, तिला आपण रानातले काम लावू.
आमच्या बँकेतून तुम्ही दोन लाख रुपये कर्ज घेतलंय, अजून एकही हप्ता भरलेला नाही. तुमचं सगळं जप्त करायला आलोय.
करा की जप्त. माझ्याकडे असतं म्हणजे तुमच्याकडे कशाला घेतलं असतं?
आम्ही दिलेले दोन लाख रुपये तर आहेत का?
अजून राहते तुम्ही, झाले खर्च. अरे सुरतेश, अरे तुमची मॅडम आली. लपसा लपसा.
अरे बाबा, तुम्ही लपत जावा, तुम्ही मेलाय म्हणून सांगितलंय.